कार्यक्रमाला येण्यासाठी उत्साहित करण्यासाठी आज मी फलटणमध्ये आलेलो आहे फलटणमधल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या कार्यक्रमात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे पण जाता जाता मी दुःखता म्हणजे फार व्याकुळ अंतकरणानं सांगायला आलेलं आहे की बुद्धगयाचं आंदोलन सुरू झालेलं आहे जिथं बुद्धांनी ज्ञानप्राप्ती केली ती बुद्धगया सनातनी लोकांनी आपला ताबा ठेवलेला आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा एक वेगळा कायदा तिथं जन्म घेतला आणि त्या कायद्यानं बुद्धांना बुद्ध बुद्धांना मानणाऱ्या बुद्धांना स्वीकारणाऱ्या आणि बुद्धाच्या विचाराला घराघरात पोचवणाऱ्या महंतांनी बंतीजींना त्या कमिटीवरती अल्पमतात घेण्यात आलं आणि ज्या धर्माला त्या करत बुद्धानं माणूस पण दिलं त्या विचाराच्या सनातनी धर्माच्या काही मंडळींना त्यात बहुसुख्याने घेण्यात आलं आणि म्हणून आमचं बुद्धविहारचं युद्ध सुरू झालं आणि हे युद्ध आज सुरू झालेलं नाही गेले शंभर वर्ष ते युद्ध सुरू आहे याच्यावर एकूण मनातला कायदा आला तो कायदा रद्द करावा आमचं बुद्धविवार आम्हाला परत द्यावं कारण बुद्धगाय ही बुद्धाची भूमी आहे ह्या मागणीसाठी जगातल्या सर्व बौद्ध भिकूंनी एकत्रित आंदोलन केलं आणि ज्या ज्या राष्ट्रानं राष्ट्र बौद्धिस्ट राष्ट्र आहेत त्या राष्ट्रामधल्या सर्व बौद्ध भिकुंनी बौद्ध गैला प्रस्थान केलं आणि ते तिथं आले आणि ते आंदोलन गेले आता तीन महिने सुरू आहे आणि ह्या आंदोलनाचा शेवटच्या टप्प्यामध्ये हे आंदोलन आलेलं असताना काही बौद्ध भिकूंनी आपले प्राण गमवलेले आहेत काही बौद्ध भिकूनी प्रचंड त्याग केलेला आहे मात्र ह्या सगळ्याची जबाबदारी भारताची आहे कारण भारत हा बुद्धाचा राज देश आहे आपण जगात गेला तर तुम्ही तुम्ही बुद्धाच्या देशात आलात म्हणून लोक तुमच्याकडे नतमस्तक होतात एवढं ह्या भूमीचं पावित्र्य आहे ते बुद्धाच्या नावाने आहे आणि म्हणून आम्ही आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध दिला म्हणून आम्ही माणूस झालो माणूस झालो म्हणून सन्मानानं उभं राहिलो आणि सन्मानानं उभं राहिलो म्हणून आज व्यवस्थेसोबत आहोत त्या बुद्धात केलेले आमच्यावरले उपकार ह्या उपकाराची परतफेड म्हणून ते बुद्ध्यातलं बुद्ध विहार विहारमुक्ती आंदोलन त्या आंदोलनाला ताकदीनं पाठिंबा देण्यासाठी मी आज इथं आले आलेलो आहे कार्यकर्त्यांमध्ये पुन्हा एकदा ते स्पीड जमा करून भूमी ते चैत्यभूमी एक लाँग मार्च काढणार आहे आणि या लॉंग मार्चद्वारे आम्ही या सरकारला आमचा अधिकार मागणार आहे या सरकारला आमचा क क बुद्धाला ज्या ज्या विचारानं कैद केलं आहे त्या विचारांना त्याची मुक्तता व्हावी हेच सांगण्यासाठी पायी चालून चैत्यभूमीला जाऊन बाबासाहेबांपुढे अंतमस्तक होणार आहे त्यामुळे या आंदोलनाची सुरुवात उद्याच्या सव्वीस तारखेला करण्याचा निर्णय झालेला आहे माणसं किती आहेत यापेक्षा आमचा विचार महत्त्वाचा आहे आणि म्हणून हा विचार घेऊन आम्ही निघणार आहोत जे येथील त्यांना सोबत जे नाही येतील त्यांना जयभीम करत हे आंदोलन ताकदीनं भीमाही भूमी ते चैत्यभूमी दे सुरू राहणार आहे आणि उद्याच्या पंचवीस तारखेला रामदासजी आठवले येणार आहेत या रामदासजी आठवले यांच्या हस्ते हे उद्धाचं विहारचं उद्घाटन झालं की आम्ही मात्र आठवलेसाहेबांना सुद्धा ही गाराणं देणार आहे आणि पत्र देणार आहे आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहे मी सर्व बौद्ध अनुयायांना बौद्ध ज्यांनी ज्यांनी बौद्ध जोडलेलं त्या आवाहन करतो की आम्हाला बुद्ध मिळाला म्हणून माणूस पण मिळालं आम्हाला बुद्ध मिळाला म्हणून आम्ही माणसात आलो जर आम्ही त्याच्या विचारानं माणसात आलो असेल तर त्यांचे बुद्धाचे आमच्यावर असलेले उपकार त्या उपकाराचं ऋण फेडण्यासाठी आपण सगळे एक या आणि बुद्धाच्या कला कैदेतून मुक्त होण्यासाठी एक नवा विक्रम घडवा ही याप्रसंगी आपल्याला आव्हान करतो आणि येणाऱ्या लोकांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो